श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हा, मम मम बोलते.
माम बाप्पा काय देतो बाबूला? 4:30ला ओपन होतो ना.
हे बाप्पा बघ, काय बाबा.
हे हा बाप्पा बघ.
बाप्पा काहीतरी वेगळंच चालू आहे. हा,
तुला बाप्पाला मोरया करायला सांगितलं, तू बाप्पाच्या प्रसाद खायला लागलास.
गुरुवार आहे ना, बाबूची दृष्ट काढायची आहे.
टक टक दे करो सावरिया.
आज चक्क तू खिचडी भात बनवतोयस. आणि आज आहे 13 नोव्हेंबर 2025 आणि इथे 25.
25 का 26?
आणि आज आमच्या व्हाईट ब्युटीला म्हणजे आमच्या गाडीला 3 वर्ष पूर्ण झालेत आणि आज आमची क्लिनिंग चालू आहे. काय निकेश,
धुवायला टाइम नाही,
धुतलेली होती फक्त ती इथे डस्टनी सगळी पूर्ण अशी खराब झालेली आहे.
पण इथे डस्ट उडते त्याच्यामुळे.
आणि आज 3 वर्ष पूर्ण झाले. बाबा पटकन वर्ष संपले ना,
लगेच गेली 3 वर्ष.
3 वर्ष झाले वाटत पण नाही आज. आणि बिचारीने आणि हिने पण, हा आमच्या गाडीने पण आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे.
आणि हा तुटला तुटला म्हणून मी असं पकडला.
ठीक आहे, आम्ही आता नंतर बोलतो, आमची पहिली गाडी क्लीन करून घेतोय. Hello everyone, welcome to new vlog.
Hello everyone, welcome to your new vlog.
तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलवर आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. सो सुरुवात तुम्ही सगळ्यांनी बघितलीतच <laughs> कशापासून झालेली होती ब्लॉगची.
3 वर्ष गाडीला पूर्ण झालेले आहेत आणि मस्त अशी साथ दिलेली आहे गाडीने. अजून 2 वर्ष आहेत, म्हणजे आम्ही लोन मधून नील होऊ.
आणि अजून भरपूर वर्ष साथ देऊ देत. <laughs> हा, आणि काही ना मस्त वाटते. जेव्हा गाडी घ्यायच्या आधी माझी असं म्हणजे निकेशच्या मागे, निकेश कार पाहिजे, कार पाहिजे, कार पाहिजे. आणि त्यात पण चॉईस कार कोणती घ्यायची का. आणि ही कार तर मला जेव्हा ही म्हणजे अशी लॉन्च जेव्हा आम्ही बघायची तेव्हा एवढं असं म्हणजे कळत नव्हतं कारचं, आम्हाला नॉलेज जास्त नव्हतं.
फर्स्ट गाडीमध्ये एवढं, हा
पण अशी कुठली दिसली की मग आवडली की निकेश ही छान वाटते ना, ही छान वाटते ना.
मग ही घ्यायची, मग ही घ्यायची, मग ही घ्यायची.
पहिलीच पहिली आम्हाला कुठली आवडायची आपल्याला दोघांना पण ही सेलर नाही रे, क्विड.
सेलेरो, मग हा क्विड.
क्विड तिचा मॉडेल दिसायला छान होती म्हणून, म्हणजे बजेट नव्हता आमचा.
क्विड छोटी पण होती, पैसे पण छोटे होते म्हणून क्विड. मग नंतर नको सुझुकी मध्ये जाऊया.
नंतर मग ही दिसायला लागली, वाव ही गाडी छान दिसते.
नंतर सुझुकी, हा नाही कसा मेंटेनन्स वगैरे कमी असतं, त्याच्यामुळे सुझुकी मध्ये जाऊया.
सुझुकी माझं कधीच नव्हता, ती वॅगनआर ह्याला पाहिजे होती.
आणि मग नंतर पहिलाच कोटेशन काढायला गेलो ते ह्या गाडीचा, ऑराचा काढायला गेलो.
ही काय आणि कारण की हीच मला पाहिजे होती, त्याच्या मागे लागलेली. आणि ह्याचं होतं की माझा बजेट नाही, एवढी कार मोठी नाही घेऊयात आपण.
हुंदाईची नको आहे, आपण हे सुझुकीचीच घेऊया.
आणि शेवटी नाही होणार.
शेवटी नाही हो ना, पहिला हा काढला. कोटेशन भरपूर गाड्यांचे काढले आणि पहिला ह्या गाडीचा काढला.
आणि गाडी बघायला कुठे आलेलो माहितीये? आणि राहत होतो आम्ही तेव्हा घरी गावाला. आणि घ्यायचे चाललेले ह्यांचं फिक्स मित्र आमचा साहिल, हा वॅगनआर.
वॅगनर घ्यायची होती आम्ही खारघर,
आणि आम्ही बघायला कुठे आलेलो माहितीये का ती कार सगळं डन करायला आम्ही सगळं खारघरला, म्हणजे गावावरून आम्ही खारघरला आलेलो सगळं बघायला. आणि ती गाडी बघितली, माझा चेहरा पडलेला, मला अजिबात नको पाहिजे होती. आणि मग तिथेच आम्ही थोडं होना होना केलं आणि मग बोललो ठीक आहे सांगतो नंतर आम्ही.
आणि मग सोडून दिलं ते.
आणि मग नंतर घरी येऊन म्हणजे येता आल्यापासून ते दोघांच्या मागे मी किटकिटच केली. त्याला पण बोललो का तुम्हाला पण कळत नाही काय भाऊ, त्यांना पण बडबडली. मग नंतर ते पण बोलायला लागले की जाऊ दे वहिनीना आवडते ना, मग तीच घेऊन टाक, म्हणजे ही ऑरा घेऊन टाक.
मग फिक्स केली, हीच गाडी घेतली.
हीच घेतली. सो फायनली तिला 3 वर्ष आज पूर्ण झालेत.
आणि
आणि श्रियान बर्थडे कोणाचा आहे बाबू? कोणाचे बर्थडे? हॅपी टू कोणाचा आहे? कोणाच्या?
ती म्हणजे हॅपी टू कोणाचं?
हॅपी टू कोणाची आहे श्रियान?
टीव्ही ला बोलते. ओके, ठीक आहे, टीव्ही लावतोय.
टीव्ही, हा टीव्ही लावतो. हा
हा हा, टीव्ही मध्ये हॅपी बर्थडे लागतो ना त्याचा, सो ते त्याला बघायचं आहे. आणि मस्त वाटते जशी माझ्या प्लेझरने.
छोट्या गाडीने साथ दिली तशी ह्या गाडीने साथ दिली.
हा, ही पण जी आम्ही ज्या कारणासाठी गाडी घेतलेली ही आहे ना, ते आमचं पूर्ण झालेलं आहे जे काय.
छोट्या गाडीने तर बेकार एकदम मस्त. हा
आणि लगेच आम्हाला जे पाहिजे ते लगेच मिळालं, त्याच्यामुळे ही गाडी आमची लाईफ लकी गाडी आहे.
लकी आहे.
भले पैसे <laughs> गेले पण लकी गाडी आहे. आणि आमचं गोंडूला त्याच्यात लगेच मिळालं आम्हाला. हा, बाबा गाडी. सो असू द्या.
हो हो हो.
आणि काय आज ना, आज असंच जस्ट एक मजा म्हणून कुठे जायचं कुठे जायचं, आणि आम्हाला खूप दिवसापासून एका ठिकाणी जायचं होतं, ते तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये बघणार आहात. आणि आता आम्ही चाललोय, भूक लागलेली आहे आम्हाला, आता आम्ही चाललोय आता लंचला बाहेर.
गाडीचा बर्थडे, वार गुरुवार, उपवास, तर जेवायला आलोय शाकाहारी महाराष्ट्र लंच होम. जागृती बोलते की आज मी जेवण नाही करणार, आपण बाहेर जाऊया. बोललं ठीक आहे चला जाऊया.
आज इथला टेस्ट करायचा आहे व्हेज मधला शाकाहारी हाऊस मधला.
काय घ्यायचं काय घ्यायचं कन्फ्यूज आहे, कारण व्हेज बोलल्यानंतर ना <coughs> चॉईस ना पडत.
व्हेज बोलल्यानंतर चॉईस असं नाही, पण महाराष्ट्र लंच होमला आलं की आपण इथलं फेमस म्हणजे थालीच असतात.
काय पनीर. <coughs>
मग ती नॉनव्हेजची थाली असो, आणि मला इथली थाली ट्राय करायची आहे. नॉर्थ इंडियन थाली मागवते, चालेल?
चालेल घ्या आता.
बाबू आपल्याला लोक मारणार आणि बाहेर काढतील, असे ओरडायचे नाही. शांता, कोण दिसेल त्याला काका हाक मारते, कोण दिसेल त्याला? काका, दादा. आता या काकाला आवाज जाणार आहे का? ऐकून नाही तिथे. चल चला, आता कुठे जायचे आपण बाबडा? तर आता आम्ही आलोय पनवेलमध्ये आणि चाललोय साईबाबांच्या मंदिरात. तर आम्हाला इथे कधीपासून जायचं होतं, जाऊ जाऊ चाललेलं, आणि मग शेवटी आज गुरुवार आहे आणि आज साईबाबांचा पण वार आहे, आणि असं लंच केलं आणि आता आम्ही इथे आलो साईबाबांच्या मंदिराच्या इथे. आम्ही पण आणि साईबाबांचं दर्शन घेतोय. तर आता ब्लॉग मध्ये तुम्ही पण बघणार आहात. चला, काय तुला पाहिजे? बाप्पा, बाप्पा बाप्पा, चल.
गर्दी तर काहीच नाही.
हा, गर्दी काहीच नाही, म्हणजे अजून गेट कुठे उघडले, आपण मागच्या गेटने आलोत ना.
गुरुवार पण आज कोण नाही इकडे दिसत. अरे हा 4:30 ला ओपन होतो ना.
हे बघ बाबा, साईबाबा, बाप्पा बघ, बाप्पा.
हे बा बाप्पा बघ, शिर्डीवाले साई बाबा. चला या या इकडून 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 इकडून. अरे श्रियान, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मस्त वाटलं एकदम. म्हणजे मिनी शिर्डी थोडी आपली शिरगाव आहे ना पुण्यातली, ती मोठी आहे, पण इथे पण
हा, ते थोडी मोठी आहे. नाही म्हणजे तसं थोडंफार करण्याचं म्हणजे असं तसं वाटते, म्हणजे असं
बऱ्यापैकी एरिया आहे. म्हणजे आहे, म्हणजे सिटीमध्ये बोलल्यानंतर बऱ्यापैकी हा एरिया पण आहे.
सगळं छान आहे असं एकदम शांत मस्त वाटते. आम्ही विचार करतो एवढे वर्ष का नव्हतो आपण आलो कधी.
माहीतच नाही.
हा, आणि आज आलोय, किती मस्त वाटते ना.
गुरुवारच आहे, संध्याकाळी भरपूर गर्दी असेल कदाचित आता.
हा, संध्याकाळी असेल गर्दी.
चल.
हा बघ श्रेयान, बाप्पा बघ, हे बघ.
हा जिथे जातो तिथे धावतोय, मजा करतो. चल. ए, बाप्पा मारे.
श्रियान, तुला बाप्पाला मोर्या करायला सांगितलं, तू बाप्पाच्या प्रसाद खायला लागलास. ए फिनिश, चल आता आपण जाऊया.
फिनिश फिनिश. चल चल ये. हा, टाकून चल. बबडा आहे बघ काय.
बाप्पा बघ श्रियान, बाप्पा.
शाही बाप्पा कोण आहे? कोण आहे? हा, मम मम बोलते.
मम बाप्पा काय देतो बाबूला?
देतोय.
मम दिला ना.
त्याची धावपळ झाली असेल, हात लावायला जायची. हा, सगळं पॅक आहे बाबू, बाप्पा जेव्हा नाही जायचं.
वर नाही जायचं श्रियान.
दुसऱ्या बाप्पाकडे जाऊ आपण, चल.
श्रियान, दुसरा बाप्पा कुठला आहे? जय हनुमान. मोर्या कर, मोर्या कर बाप्पाला.
त्यांनी केला मोरया.
ओके. कसे ओरडतात डक? कसे ओरडतोय?
आता काहीतरी वेगळंच चालू आहे. हा. जसं कोण बोलेल तसं बोलणार हा. काय डक काय बोलतोय? श्रियान बोलतोय.
हो.
आणि हा बाप्पा कुठला आहे?
बाप्पा कुठला?
बाप्पा कुठला आहे हा? शाही बाप्पा. तो आता कॉपी पेस्टच करणार तसं. हे बघ. हो हो. पैसे दे, पैसे दे काकाला, पैसे दे, पैसे दे पटकन. स्ट्रॉ. हा दे पैसा.
पोरग दमला आमच्या, फिरून फिरून, चालून चालून, वर खाली दमलं.
हा, आता ज्यूस, ज्यूस, ज्यूस.
आता बाबू काय आलं प्यायला?
ज्यूस, बाबूचा ज्यूस आवडता आवडता ज्यूस. घे स्ट्रॉ.
काकाने स्ट्रॉ दिली बाबूला.
चल घे. काका पैसे दिले आपण, घे. हा. हे काय इथंच लावून ठेवलंस का जाऊन? हा, मी इथं भांडी घासते ते काहीच नाही.
दृष्टी काय श्रेयान, थांब तुझ्या.
हा, झोप नाही पूर्ण झाली.
अरे बाबूच्या बाप्पा करायच्या ना, बाप्पा करायच्या ना, दिष्टी काढूया ना आपण. हे बघ.
आज गुरुवार आहे ना, बाबूची दृष्टी काढायची आहे.
बाबूच्या बाप्पाची तयारी चालू आहे.
खाली खाली पूर्ण जाळायला लागेल, हे बघ खाली.
टक टक दे करो.
आज चक्क तू खिचडी भात बनवतोयस.
अरे मी रगडा रगडा बटाटा पण मी भारी बनवायचो.
खिचडी भाताची रेसिपी माझी आणि बनवलेला आहे माझ्या नवऱ्याने.
कसला मस्त झालाय.
बघू दे.
हा बघ.
पाणी टाकायचं की नाही याच्यामध्ये?
पाणी टाकतात.
टाकतात काय?
पाणी टाकणार.
आणि तुझं काय चाललंय? बाबूला काय पाहिजे? आ काय? ग्रे ग्रे कसला?
ग्रे ग्रे तिकडे जा. शेन बाबू काय करतो? हे चिप्स आहेत ना चिप्स, हे चांगले नसतात, चांगले नाही, कधीतरी खायचे. मला दे, मला दे, दे एक दे, एक दे, दे दे दे.
खातोय रे निकेश.
दे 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 दे.
रोज देतो आपण त्याला.
दे दे दे. कधीतरी ठीक आहे, रोज रोज बाबा बेकार असं. देख मला.
<laughs> फिनिश फिनिश. हे शी असतं छोट्या मुलांची जास्त खायचं. शी शी दर्शी येते.
शी आहे. शी आहे, मी खातो.
फिनिश, हे बघ फिनिश.
का खाणार?
कधी खाल्लं आठवते का आपण?
मला पण नाही.
त्या दिवशी गाडीत होतं, आजच गाडीत ते भेटलं नाही पॅकेट, म्हणून ते आणलं खायला.
ए.
आई शप्पथ.
हे काय? मला दे, मला
बाबू, एवढं असं नाही खायचं. तू काय आवडपणा करून त्याच्यासोबत?
बुवा निघाला, बुवा घेऊन गेला, बुवा घेऊन गेला.
मम्मा दे चल आणि फिनिश कर, मग प्लेट धुवायला देते मम्मा. असू दे, दे ना राजा. केक कुठे आपला केक?
केक.
शाला बोल केक आणायला चल.
नको नको. थंडी लागते, थंडी लागते.
मला खावासं वाटतोय.
उद्या जाऊ आपण तुम्हाला. ओके.
थांब, अजून आता किती वाजले? 8:30 ना? हो, 9:15 झाले.
मा 9:15 वाजले.
मी बोलते 8:30 वाजले. अजून 11 वाजेपर्यंत टाइम आहे, मग तुला जायला लागेल केरळला.
चल, बोल नको, बोल नको.
हा, केरळला चल, बायको चल.
तिकडे ठेवता बस.
दिवसाची सुरुवात आमची कशी होते पण हा.
इथून होते. दिवसाची सुरुवात इथून होते, पण रोज रोज दिसत नाही.
अरे हा. दिवसाचा एंड मात्र असाच होतो सगळं उचलता वेळेस ना श्रियान?
काय श्रिया?
इथे दोन दोन चेअर लागल्यात. हा, सगळे इजी.
हो, इजी भरणार, भरणार, भरणार.
हा, इजी भरा. कलर भरले.
हो हो हो.
अभ्यास उचला, अभ्यास उचला, चला.
अभ्यास उचला, ह्याच्यात टाका. हा, अभ्यास गोळा करा.
आणि निकेश खूप कंटाळलाय, किती त्रास बोलतोय, किती त्रास.
मध्येच उचलला ना दुपारी की परत संध्याकाळी लावायला लागतं.
आणि पुन्हा कधीतरी मूड जर एकदम असं त्याला चेंज झाला ना तर सगळं घरभर उडवून देतो.
हो, रासबेरी.
रासबेरी. अजून आया. चिकन नाही. हा, हे काय बोल. हा.
हा.
बघा आम्ही कसं बोल.
ठीक, हा हा.
आवा.
ऑरेंज.
हा. अजून?
लिची.
हा, अजून इथे राहिलं ना पेंडिंग. हा, हे पण घे.
इकडे पण
हा.
ग्रेपफ्रूट.
आवेश, ओके.
चेरी.
हा.
गावा. बनाना. हा, ते जाऊ दे, चल.
जाऊ दे, चल. हा.
पुढे.
हा, काय ते काय नाही.
हा, पुढचा हे काय?
आणि हे? हा.
ओके.
अरे वा, व्हेरी गुड. माझे बच्चे सगळं बोलते, तुटकं मुटकं बोलतोय सगळा.
इजी इजी.
एवढ्या सगळ्या फ्लॅश कार्ड मधून तो त्याला आम्ही बोललो ना फळाचं नाव की तो बरोबर दाखवतो, पण बोलताना अर्ध बोलतोय, हाय ना? पण गुड बाबा, माझ्या बाबडा एवढा हुशार.
हा हा.
2 वर्षाच्या असताना शेणा आम्ही पण एवढं हुशार नव्हतो.
मी होतो.
काय पडा निकेश. तर बाय बाय का सगळ्यांना मग.
सगळ्यांना बाय कर पटकन.
बोल गुड नाईट एव्हरीवन.
आणि फ्लँकीज दे. हा, किती हुशार आहे.
इथे इथे गुड नाईट बोल. हा हा, ठेवा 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 ठेवा.
हा.
ओके, आता गुड नाईट बोल पटकन इथे ममाकडे. ममाकडे गुड नाईट बोल. नाही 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 बाबा, कामाचीच पोरगा आहे आमच्या.
अरे बापरे, चला.
बाय बाय कर.
हा.
बाय बाय कर.
चला तर मग आपण भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. बाय एव्हरीवन. शो बाय कर बाबू इकडे.
ए,
हा, इथे बाय बाय कर.
हा.
नाही नाही, बिझी आहे तो. चलो बाय.
बनाना.